अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बघा, आज गुरुवार आहे, आज gurupushyamrut योग आहे आणि यासोबतच आज पौर्णिमा सुद्धा आहे. तर त्यामुळे आपल्याला आजचा दिवस वाया न जाऊ देता, बघा मी कालच तुमच्यासोबत माहिती शेअर केली की आपल्याला आज काय काय करायचं आहे. तर मी तुम्हाला सगळ्यात पहिले सांगते, आज पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला संध्याकाळी दिवा नक्की लावायचा आहे. बघा, आपण म्हणतो की दिवा नेहमी प्रत्येक सणासुदीला असं दिवा लावण्याची काय गरज असते. आता बघा, जसं 22 जानेवारीला सोमवारी अयोध्या येथे श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा झाली, तरीसुद्धा आपण पूर्ण भारतामध्ये आपण सगळं जसं दिवाळीला घर दिव्यांनी उजळून टाकतो त्याप्रमाणे संपूर्ण सगळे शहर गाव हे सगळ्यांनी दिव्यांनी उजळून टाकले होते. दिवा लावण्याला खरंच खूप महत्त्व आहे. आणि बघा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा वास सर्वत्र खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि याच दिवशी माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करून घेण्यासाठी आपल्याला दिवा लावायचाच आहे. तर तो कुठे आणि कसा लावायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. बघा, संध्याकाळची वेळ जी असते तर ती माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. आपण नेहमी म्हणतो की संध्याकाळच्या वेळेमध्ये झोपू नये, घरामध्ये भांडणं वगैरे हे जे आहे संध्याकाळच्या वेळेत झालं तर ते अतिशय वाईट गोष्ट मानली जाते, त्या घरामध्ये मग काहीही चांगलं होत नाही. म्हणून आजच्या पौर्णिमेच्या दिवशी तर आपल्याला काळजी घ्यायचीच आहे की आपल्या घरातलं वातावरण कसं आनंदाचं प्रसन्न राहील ही आपल्याला सगळ्यांना काळजी घ्यायची आहे. पण त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज संध्याकाळी तुम्हाला साधारणतः बघा सूर्यास्तानंतर म्हणजे 6-6:30 नंतर आपल्याला दिवा लावायचा आहे आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर. ठीक आहे, तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. बघा, आज gurupushyamrut योग सुद्धा आहे आणि सकाळी 8:16 तो सुरू झालेला आहे, तर सूर्योदयापर्यंत आहे, म्हणजे उद्याच्या सूर्योदयापर्यंत आहे. तर त्यामुळे न चुकता तुम्हाला आज संध्याकाळी तुमच्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेरच्या दिशेला तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यामध्ये एक तुम्हाला लवंग टाकायचा आहे. लवंग टाकायला विसरू नका. बघा, जे लवंग असतं ते माता लक्ष्मीला आकर्षित करतं आणि ते माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. आणि लवंगाचा जो सुवास असतो तर त्यामुळे जे वातावरणातले जीवजंतू असतात तर ते मरतात आणि म्हणजे वातावरण शुद्ध होण्यासाठी मदत होत असते. तर हे सुद्धा त्याचं सायंटिफिक कारण आहे. तर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, तो तुम्ही मातीचा घ्या, पणती घ्या, स्टीलचा घ्या, पितळाचा घ्या, काहीही घ्या, चालेल, हरकत नाही. तर तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तो त्या तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यामध्ये एक लवंग टाकायचा आहे आणि मग तो प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही 11 वेळेस जमेल तर नवार्णव मंत्र म्हणा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे किंवा महालक्ष्मी नमः, तुमच्या कुलदेवीचं नाव घ्या, जसं आमची तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, तुळजाभवानी माता की जय, किंवा तुम्हाला जे काही तुमच्या कुलदेवीचा जो जप असेल तो तुम्ही करू शकतात. स्वामी समर्थ महाराजांचा जप केला तरीसुद्धा चालेल, कारण बघा आपण म्हणतो की स्वामी हे सगळ्यांचं रूप आहे, तर त्यामुळे आपल्या स्वामींचा जप केला तर अधिक उत्तम. तर असा एक छोटासा उपाय करायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीजवळ न विसरता दिवा महिलांनो लावत जा. तुम्हाला रोज नाही जमत तर तुम्ही ॲटलिस्ट अमावास्या, पौर्णिमा, चतुर्थी हे जे महत्त्वाचे दिवस असतात तर तेव्हा तुम्हाला लावायचाच आहे, न विसरता. मी दररोज संध्याकाळी लावत असते दिवा, आपले जे महिन्यातले 3-4 दिवस असतात मासिक धर्म असल्यामुळे समजा कधी जमलं नाही तर माझ्या मिस्टरांना मी सांगते, ते लावतात. पण रोज तुळशीजवळ दिवा तुम्ही लावून बघा, इतकं छान प्रसन्न वाटतं ना, खूप मस्त वाटतं. आणि तुळशीजवळ सुद्धा तुम्ही तिथे सुद्धा तुम्ही रोज तुपाचाच दिवा लावत जा. तुळशीजवळ तुपाचा दिवा लावलेला अधिक उत्तम असतो. तर त्यामुळे तुम्हाला आज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याच्या जवळ तुम्हाला दिवा लावायचा आहे, ठीक आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं तसं मंत्र म्हणायचं आहे. आणि माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे माता लक्ष्मी, माझ्या घरातली गरिबी दारिद्र्य हे जाऊ दे, अलक्ष्मी बाहेर जाऊ दे, घरातली इडापिडा जी आहे ती बाहेर जाऊ दे. मग पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि आपण जर असे काही सोपे उपाय केले ना तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. आणि अमुक एक दिवशी उपाय केलेच पाहिजे. आजकाल बघा महिला पण वर्किंग असतात, त्यांना बाहेर जॉबला वगैरे जावं लागतं, तर रोज काही सगळ्या गोष्टी करणं शक्य होत नाही. पण मग अशा अमुक एक दिवशी आपण करायलाच पाहिजे. रोज नाही जमत पण कधीतरी काहीतरी विशेष दिवस असतो म्हणून आपण 5-10 मिनटं इकडे तिकडे आपलं जे शेड्यूल असतं ते थोडंसं व्यवस्थित आपण हे करून 5-10 मिनटं तर देवासाठी देऊच शकतो. तर त्यामुळे नक्की न विसरता तुम्ही करा. आणि दर पौर्णिमेला हा उपाय तर तुम्ही केलाच पाहिजे. आणि आता ही बघा, ही पौष महिन्यातली पौर्णिमा आहे, गुरुवारी आलेली पौर्णिमा आहे, शिवाय gurupushyamrut योग आहे. तर त्यामुळे हा जो दिवस आहे हा अतिशय प्रभावी आहे. न चुकता न विसरता तुम्ही हा उपाय करा, दिवा लावा. आणि राहिली गोष्ट ताई, त्या दिव्याचं नंतर काय करायचं आहे, दिव्यामध्ये समजा लवंग जे आहे ते शक्यतो जळून जातं, पण अर्धवट जळालं, ठीक आहे, किंवा तसंच असेल तर तुम्ही ते एखाद्या झाडाजवळ टाकू शकतात, हरकत नाही. आणि नंतर तो दिवा धुवून तुम्ही परत वापरू शकतात. असं काही नाही की तो दिवा फेकून द्यायचा वगैरे, बिलकुल नाही आहे. आपण जसं देवाचा दिवा रोज आपण स्वच्छ वगैरे करतो त्याचप्रमाणे तुम्ही त्या दिव्यामध्ये काही उरलं असेल, राख वगैरे असेल तर ते तुम्ही झाडाजवळ टाकू शकतात, हरकत नाही. तर हा अतिशय सोपा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.